टाळ मृदुंग विनाच्या नादस्वरात जायखेडा जनता इंग्लिश स्कूल येथे पालखी सोहळा संपन्न. जायखेडा येथील आदर्श शिशुविहार, अभिनव बालविकास मंदिर, जनता इंग्लिश स्कूल माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आज पालखी सोहळा काढण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका देवरे GB madam, पर्यवेक्षक ठाकरे LL sir यांच्या हस्ते प्रति विठ्ठल रखुमाईच्या वेशभूषेतील विद्यार्थी तसेच पालखीचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाची रूपरेषा सोनवणे SD सरांनी स्पष्ट करून सांगितली. या प्रसंगी ज्ञानेश्वर माऊलींच्या जयघोषात पालखीचे पूजन महिला शिक्षिका, पालक, विद्यार्थी यांनी केले. यावेळी गावातील विठ्ठल मंदिरापर्यंत पालखी सोहळा मिरवणूक टाळ मृदुंग विनाच्या नादस्वरात व माऊलींच्या जयघोषात काढण्यात आली. विद्यार्थी तसेच महिला शिक्षिका यांनी रिंगण नृत्य करत फुगड्या घातल्या. या सोहळ्याप्रसंगी गावातील नागरिक तसेच पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पालखी मिरवणूक सोहळ्याप्रसंगी सोनवणे SD sir junior college व पवार मामा यांनी माऊलींचे अभंग गाऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. या प्रसंगी माजी ज्येष्ठ शिक्षक खैरनार सर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी Shri Gavit sir, Mhasde sir, Waghmare sir, Shewale sir, Deshmukh sir, Pardeshi madam, Birari madam, Nerkar madam, Shirsat madam, Deore madam, Sonawane sir, Kor sir, Jadhav madam, Wagh madam, Bhamre sir, Sonawane sir, Pagar madam, Shinde madam, Ayre madam, अन्य शिक्षक व शिक्षक व कर्मचारी वृंद यांनी प्रयत्न केले. या पालखी सोहळ्याला सोनवणे सर यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. या पालखी सोहळा मिरवणुकीचे सूत्रसंचालन म्हसदे सर व शेवाळे सर यांनी केले. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.
सगळ्यांनी आनंद घ्यायचा आहे, जोरात टाळ्यांचा गजर करायचा आहे.